वाद्याचा पक्का आमचा अजित दादा अशी आपले उपमुख्यमंत्री अजित पवारांची ओळख आहे. जे प्रॉमिसेस ते पूर्ण करू शकतात, जे वादे ते पूर्ण करू शकतात, तेच आश्वासन दादा देतात आणि काम तडीस नेतात अशी अजित पवारांची संपूर्ण माध्यमांमध्ये आणि कामामध्ये प्रतिमा आहे. परंतु दादांनी केलेला एक वादा ते तोडतायत आणि दादा अशा पद्धतीने वादा तोडणं काही बरं नाही अशा पद्धतीची टीका सध्या अजित पवारांवर होतीये. निवडणुकीच्या वेळी आपलं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, सातबारा कोरा करणार अशा घोषणा देणार, अशा घोषणा करणाऱ्या महायुती सरकारनं आता मात्र कर्जमाफी करण्यास स्पष्ट असा नकार दिलेला आहे. एव्हाना ज्या लाडक्या बहिणींनी अतिशय चांगलं असं बहुमत देऊन सरकार निवडून आणलं, त्याच लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या आधी देण्यात आलेलं एकवीसशे रुपयांचं प्रॉमिस देखील आता तुटलेलं आहे. नेमकं काय वादा होता आणि अजितदादांनी तो वादा कसा तोडला, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात आधी भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष या तीन पक्षांचं सध्या राज्यात सरकार आहे. तीनही पक्षांनी जेव्हा महायुतीचा एक जाहीरनामा दिला त्यावेळी निवडणुकीच्या जाहीरनाम्यात स्पष्ट उल्लेख केलेला होता दोन गोष्टींचा. एक म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, अर्थात शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळणार, आणि दुसरी गोष्ट होती ती म्हणजे लाडक्या बहिणींना महिनाकाठी मिळणाऱ्या पंधराशे रुपयाच्या रकमेत वाढ करून ती रक्कम एकवीसशे रुपये करण्यात येणार, अर्थात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिन्याला मिळणार. लाडक्या बहिणींच्या पैशामध्ये वाढ होणार नाही हे आपल्याला अधिवेशनामध्ये जेव्हा बजेट आलं त्याच बजेटमध्ये आदिती तटकरेंनी स्पष्ट सांगितलं होतं की यावेळी ती वाढ जी आहे ती होणार नाही, राज्याच्या तिजोरीवर अधिकचा बोजा पडेल, त्यामुळे जोपर्यंत ती सुस्थितीत राज्य येणार नाही तोपर्यंत पंधराशे रुपये जे आहेत ते मिळणार. याशिवाय ज्या बहिणी अपात्र आहेत तरी त्यांनी लाभ घेतला त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे आणि त्यांची सुद्धा चाचपडणी जी आहे ती आता सध्या सुरू आहे. म्हणजे लाडक्या बहिणींच्या ज्या महिला आहेत त्यांच्या संख्येमध्ये, लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये कमी कमतरता होणार आहे आणि त्यांना जे पैसे मिळणार आहेत ते वाढणार नाहीत. अजितदादांनी वादा केला होता, त्यांचा पूर्ण सगळ्या निवडणुकीचं कॅम्पेन पाहिलं, बहिणींचा लाडका अजितदादा काइंड ऑफ सगळे आपण प्रचार पाहिला तर त्यामध्ये एकवीसशे रुपये मिळणार असा वादा केलेला होता, परंतु तो वादा आत्ताच्या परिस्थितीमध्ये सुद्धा सध्या तरी पूर्ण होणार नाहीये असं जवळपास स्पष्ट झालेलं आहे. आणि अजित पवारांनी सुद्धा ही गोष्ट पुन्हा एकदा अधोरेखित केलेली आहे की राज्याच्या आर्थिक जे पूर्ण जी शिस्त लावायची असेल तर त्यासाठी ही गोष्ट आपण करू शकत नाही, वाढ जी आहे ती करू शकत नाही. आता दुसरी अजून एक महत्वाची गोष्ट ज्या संदर्भातला वचन दिलेलं होतं ते म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं. बारामती इथल्या कार्यक्रमात बोलताना अजित पवारांनी नुकतंच एक विधान केलंय, त्यानंतर ते पुन्हा चर्चेत आले. काय विधान होतं की राज्याचा एकूण अर्थसंकल्पापैकी म्हणजे सात लाख वीस हजार कोटींच्या जवळपासचा अर्थसंकल्प होता, त्या अर्थसंकल्पातले चार लाख पंधरा हजार कोटी रुपये हे केवळ सरकारचे कर्मचाऱ्यांच्या पगारात, पेन्शनमध्ये आणि राज्यावर जे कर्ज आहे त्या कर्जाच्या व्याजामध्ये खर्च होतात. चार लाख पंधरा हजार कोटी रुपये हे फक्त या गोष्टींसाठी खर्च केल्यामुळे आर्थिक शिस्त जी आहे राज्याला लावण्यासाठी अशा सध्या तिजोरीमध्ये आपल्याकडे तितका पैसा नाहीये की ज्यातून आपण कर्जमाफी शेतकऱ्यांची करू शकतो. एव्हाना बजेटमध्ये आपण पासष्ट हजार कोटी रुपयांची वीज माफी, वीज बिल माफी जी आहे ती केलेली आहे. माफ करणं म्हणजे सरकारला याच्यातनं काय सरकारला माफ होत असं नाही, सरकारला त्याचे पैसे द्यावे लागतात. आर्थिक शिस्त आणायची असेल तर हा खर्च आपल्याला कमी करावा लागेल. म्हणून सद्यस्थितीला आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकत नाही. एकतीस तारखेपर्यंतची मुदत आहे. पीक कर्ज ज्यांचं कोणाचं असेल ते सगळं कर्ज तुम्ही भरून घ्या, अशा पद्धतीनं वक्तव्य जे आहे ते राज्याचे अर्थ आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्यावर प्रश्न विचारण्यात येत आहेत की तुम्ही सांगितलं होतं, निवडून येण्याच्या आधी सांगितलं होतं की तुम्ही आमची कर्जमाफी कराल, आता मात्र कर्जमाफी करायला पूर्णतः स्पष्ट असा नकार अजित पवारांनी दिलेला आहे. मंडळी, अर्थ खातं ज्यावेळी अजितदादांकडे आहे तेव्हापासून आर्थिक शिस्त लावण्यासाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागतात असं अजित पवारांनी वारंवार सांगितलंय. राज्याच्या तिजोरीवर ताण आहे का? तर नक्कीच आहे. पासष्ट हजार कोटी रुपये आपण केवळ जे राज्यावर एकूण कर्ज आहे त्यापैकी आपण फक्त त्याच्या व्याजावर भरतो आहे. अशा परिस्थितीत लोकप्रिय योजना घोषित करून आणि त्यानंतर त्या योजनांचा राज्याच्या तिजोरीवर ताण पडण्याचं काम सुद्धा जे आहे ते सरकारकडनं केलं जातं. कर्जमाफी असेल किंवा अशा ज्या लाडक्या बहिणींसारख्या लाड ज्या योजना आहेत त्या योजनांच्या माध्यमातून एकदा मत मिळवायचं आणि मत मिळाल्यानंतर लोकांसाठी त्या योजना बंद करायच्या, अशा पद्धतीचं धोरण सध्या सरकारचं सुरू आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.